मी शंकरनगरमध्ये आलो आहे. शंकरनगरमधील संभाजी भाऊ शिंपी यांचा सुपुत्र संभाजी शिंपे आणि शोभाताई शिंपी यांचे सुपुत्र चिरंजीव विशाल सी आर पी एफच्या ट्रेनिंगनंतर जवळपास सहा महिन्यानंतर घरी येतोय. हाच तो रस्ता आहे ज्या रस्त्याने तो आता घराकडे येतोय. बघा, आपण या ठिकाणी welcome के करण्यासाठी या इथं महिला उपस्थित आहेत. कॉलनीवासीय सर्व या ज्या महिला आहेत या भागातील, या सर्व हा सोहळा अनुभवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आई देखील, आई आणि आम आत्या आत्या देखील उत्सुक आहे भाच्याचं तोंड पाहण्यासाठी. आणि मामी या आलेल्या आहेत, मावशी, सर्व नातलग आज विशालचं स्वागत या ठिकाणी जोरदार करणार आहेत आणि आम्हीही या उत्सवामध्ये सहभागी होणार आहोत. हो, आणि विशालची बहीण, लहान बहीण पूजा, हा सर्व सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. प्रतीक्षा आहे विशालच्या आगमनाची, तो लवकरच आपल्यापर्यंत पोहोचतोय. चला तर आपणही त्याचं जोरदार स्वागत करूया.